Solapur महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस आणि एम I am या दोन पक्षांना धक्का देताना भारतीय जनता पार्टीनं आपल्या सत्तेचा पुरेपूर फायदा घेत महापालिकेची अंतिम प्रभाग रचना करताना काँग्रेस आणि ए I am I एमचे प्रभाग फोडले आहेत.
Snow Music Studio.
एकीकडे तत्कालीन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा मिस्त्री आणि एम I am कडून नगरसेवक झालेले राष्ट्रवादीचे तौफिक शेख या दोघांना समोरासमोर आणून ठेवले आहे.
Snow Music Studio.
दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षाला चौदा, एम I am पक्षास नऊ जागा मिळाल्या होत्या.
Snow Music Studio.
तर यामध्ये प्रभाग क्रमांक वीस, प्रभाग क्रमांक पंधरा मधून काँग्रेसचे चार चार नगरसेवक निवडून आलेत. प्रभाग सोळा मध्ये दोन व प्रभाग चौदा मध्ये एक, प्रभाग अठरा मध्ये एक आणि प्रभाग सव्वीस मधून दोन असे एकूण चौदा नगरसेवक निवडून आले होते.
Snow Music Studio.
त्याचबरोबर एम I am पक्षामधून प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये चार, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये तीन आणि प्रभाग सतरा मध्ये एक आणि Vijapur नाका भागातून पूनम बनसोडे असे नऊ नगरसेवक निवडून आले होते.
Snow Music Studio.
यंदाच्या महापालिकेची प्रभाग रचना ही दोन हजार सतराच्या प्रभाग रचनेनुसार करण्यात आली होती, परंतु त्यानंतर हरकती घेतल्यानंतर अंतिम प्रभाग रचना करताना भारतीय जनता पार्टीने प्रभाग वीस, एकवीस, सोळा, पंधरा व चौदा हे काँग्रेस आणि एम I एमचे प्रमुख प्रभाग फोडले आहेत.
Snow Music Studio.
प्रभाग एकवीस मध्ये आता या ठिकाणी तौफिक शेख निवडून आले होते, तो भाग प्रभाग वीस ला जोडून देण्यात आलाय.
Snow Music Studio.
त्यामुळे आता बाबा मिस्त्री आणि तौफिक शेख हे एकमेकांच्या समोरासमोर आले आहेत. तसेच प्रभाग पंधरा मधील मुस्लिम समाजाचा जो भाग होता तो पूर्णपणे काढून प्रभाग चौदा मध्ये टाकण्यात आला आहे.
Snow Music Studio.
त्यामुळे आता दोन हजार सतरा मध्ये काँग्रेस आणि एम I am कडून जे नगरसेवक निवडून आले होते त्यांच्यासमोर मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत.
Snow Music Studio.
तर पंधरा प्रभागातून आमदार देवेंद्र कोठे यांच्या कुटुंबातील सदस्य निवडणूक लढवणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे या ठिकाणी काँग्रेसची चांगलीच कस लागणार आहे.
Snow Music Studio.
भाजपने आपल्या सत्तेचा फायदा घेत काँग्रेसचे प्रभाग फोडून काँग्रेस आणि एम I am पक्षाला अडचणीत आणल्याचे स्पष्ट दिसत आहे. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.